Suraj foundation संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यमामध्ये आज 6 फेब्रुवारी 2025 रोजी वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री सुनील पाथरवट, सहाय्यक दुय्यम निबंधक वर्ग 2 व अध्यक्ष डॉक्टर शिल्पा दाते, MBBS MD, आंतरराष्ट्रीय खेळाडू उपस्थित होते. तसेच पालक प्रतिनिधी श्री बाबासाहेब गरडे, सौ माया कदम, श्री केशव जोशी, सौ सारिका चिंचकर, सौ दीपाली चौगुले उपस्थित होत्या. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक माननीय श्री अधिकराव पवार यांनी केलं. या समारंभामध्ये शैक्षणिक वर्ष 2023-24 मधील वार्षिक परीक्षेतील प्रथम विद्यार्थी, शाळेतील आदर्श विद्यार्थी कुमार प्रसन्न केशव जोशी याची निवड करण्यात आली. आदर्श खेळाडू प्राथमिक विभाग कुमार आदित्य संदीप पाटील व कुमारी सृष्टी श्रीपती कोळेकर, माध्यमिक विभागातून संग्राम कृष्णा चिंचकर, कुमारी स्वराली संदीप पाटील यांची निवड करण्यात आली. तसेच 2024-25मध्ये झालेल्या बौद्धिक स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, विज्ञान प्रदर्शन, हिंदी दिनानिमित्त घेण्यात आलेल्या स्पर्धा, शैक्षणिक सहलावर घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांचे उपस्थित पाहुणे, पालक प्रतिनिधी, सूरज स्पोर्ट्सचे सचिव श्री विनायक जोशी तसेच मुख्याध्यापक श्री अधिकराव पवार यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व बक्षीस देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री सुनील पाथरवट यांनी डॉक्टर शिल्पा दाते आपल्या मनोगतात म्हणाल्या की, मला खेळाचं महत्त्व हे फार उशिरा कळलं, तरीही मी आंतरराष्ट्रीय खेळाडूपर्यंत मजल मारली. परंतु आपणास खूप मोठी खेळाची पार्श्वभूमी उपलब्ध आहे, त्याचा आपण पुरेपूर उपयोग करून घ्यावा व आपला सर्वांगीण विकास घडवून आणावा. त्याचबरोबर त्यांनी एक अष्टपैलू खेळाडू होण्यासाठी आपल्यामध्ये एकाग्रता, आत्मविश्वास, धैर्य, शिस्त, संघभावना, जिद्द, सातत्य व सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नम्रता या गोष्टी आपल्या अंगी बाळगाव्यात असा संदेश विद्यार्थ्यांना दिला. सर्वच विद्यार्थ्यांचं मिळवलेल्या यशाबद्दल अभिनंदन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कुमारी दीपाली डुबल व सौ सुनीता चौगुले तर आभार सौ सलमा मुजावर यांनी मानले. सदर कार्यक्रमासाठी क्रीडा शिक्षक श्री राहुल माने, सर्व विद्यार्थी, पालक, पालक प्रतिनिधी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सर्वांच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरमने करण्यात आली. संस्थेचे संस्थापक श्री प्रवीणजी लुंकड sir, secretary Shri N G. Kamat sir, संस्थेच्या संचालिका सौ संगीता पागणीस मॅडम यांनी सर्व खेळाडूंना हार्दिक शुभेच्छा दिल्या. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज मराठी.